येते. अनधिकृत फलकांवर पालिकेने कारवाई केलेली आहे. दादरच्या टिळक पुलावरील अनधिकृत फलकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. Mumbai मधून बातमी समोर येते. दादरच्या टिळक पुलावरील अनधिकृत फलकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, घाटकोपर दुर्घटनेनंतर आता पालिका ही कारवाई करताना दिसते. अनधिकृत फलकांवर पालिकेने कारवाई करायला सुरुवात केली. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर घाटकोपर दुर्घटना अतिशय वाईट दुर्घटना होती. त्यामध्ये आपण बघितलं अठरा मृत्यू झालेला आहे.
जी जी
तर आपण बघितलं काही मोठ्या प्रमाणात नागरिक हे अजून उपचार सुरू आहे त्यांचा.
जी
आणि आपण बघितलं त्यानंतर आता महानगरपालिकेला जाग आलेली आहे. महानगरपालिकेकडून जे अनाकृत अनधिकृत होर्डिंग आहे त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. आपण बघितलं तर पालिकेकडून एक नियम जाहीर करण्यात आलेला होता, चाळीस बाय चाळीसचे होर्डिंग लावण्यात आलेले होते. पण आता आपण बघितलं सर्वत्र ठिकाणी Mumbai मध्ये मोठमोठे होर्डिंग हे लावण्यात आलेले होते.
जी जी
त्यामुळे ही दुर्घटना घाटकोपर या ठिकाणी झाली होती. त्यानंतर आता ही पालिकेने कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. जे मोठमोठे होर्डिंग आहे त्याला तोडण्याचे काम महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. क्रेनच्या साहाय्याने हे तोडण्याचे काम सुरू आहे. तर वेल्डिंग करून हे जे मोठे मोठे होर्डिंग लावले आहेत ते तोडण्याचे काम सुरू आहे.
जी
दादर येथील टिळक भवन येथे चार जे मोठमोठे होर्डिंग होते ते सर्व तोडण्यात आलेले
जी जी
आहे. तसेच अनधिकृत होर्डिंग आहे त्यावरती देखील कारवाई होणार आहे. आणि यासाठी महानगरपालिकेला आपण आता महानगरपालिका मोठ्या प्रमाणामध्ये यावरती कारवाई करत आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.